त्यावेळेला मी तुम्हाला मगाशीच एक बोललो, ते टेंडर घेतलं नाही, ते कसं एक दोन अभंगातून मी विस्तृतपणे सांगतो की तुकोबारायांनी ह्या समाजातली विषमता नष्ट व्हावी, जातीयता नष्ट व्हावी यासाठी फार मोठी चळवळ उभारत असताना भक्ती चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना पटेल अशा पद्धतीनं एक असे अभंग केले. त्यातले एक पूर्ण अभंग जर पाहिला तर त्या अभंगावर खऱ्या अर्थानं चिंतन होणं गरजेचं आहे. तो अभंग असा आहे, आम्हा लागी काम वाण्या घरी गुळ, त्याचे याती कुळ काय की. आपल्याला गुळाचं काम आहे, तो कुठल्या वाण्याच्या घरी विकला जातोय, कोणाच्या घरी विकला जातोय हे बघू नका. आपल्याला गुळाशी काम आहे. गुळ कसा आहे तो घ्यायचा आहे, तो गुळाची चव घ्या, गुळाचे गुण घ्या. आणि आपणा लागी काम वाण्या गुळ गुळ त्याची याती कुळ काय कीजे. आणि हे भक्ती चळवळीच्या माध्यमातून आणखी लोकांच्या जवळ जाऊन, भक्तांच्या जवळ जाऊन त्यांना जो प्रिय असलेला विषय सांगताना त्यांनी सांगितलं, सांगा उकंड्यावरी वाढली तुळशी काढावी ती कैशी कवण्या ठाई. तुळस कुठं होते? उगवते, उकरड्यावर उगवते. तिला अपवित्र समजतो का आपण? नाही समजत. मग फणसा अंगी काटे आत अमृताचे साठे असे म्हणणारे संत. तुका म्हणे काय संकटाशी काज, तिथलं बीज घ्या फक्त. काय त्या सलपटाला बघायचे, सलपट कसले असेल, वरचं टरफल कसले असेल, फणसाचे बीज काढून घ्यावे, ते बीज बघा, फणस कसा आहे बघू नका. हे समतेचे विचार आहे, बंधुतेचे विचार आहे. आणि स्वातंत्र्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर या संपूर्ण समाजाला स्वातंत्र्यता प्राप्त करून देण्यासाठी तथागत गौतम बुद्धांनी विचार वैचारिक चळवळ उभारली. त्या चळवळीमध्ये 12व्या शतकातल्या बसवण्णांनी एक फार मोठी समतेची स्वतंत्रतेची चळवळ पुढे नेत असताना चांगल्या पद्धतीचे विचार दिले. आणि बसवण्णांनी माझ्या बहिणीला का तुम्ही यज्ञोपवीत घालत नाही, तिची मुंज का करत नाही, या विषयावर स्वतःची जानवी तोडली, शेंडी कापली आणि समतेच्या आणि स्वतंत्रतेच्या या चळवळीमध्ये झोकून दिलं. आणि फार मोठे आपल्याला वैचारिक असं बळ दिलेलं आहे. वैचारिक चळवळीच्या माध्यमातून फार मोठी प्रेरणा दिलेली आहे. स्वतंत्र म्हणजे स्वतंत्रता म्हणजे नेमकं काय? आज त्याने एका पुस्तकामध्ये फार सुंदर वर्णन केलेलं आहे. माणसाचं अस्तित्व ज्या वेळेला निर्माण होतं त्यावेळेला तो खऱ्या अर्थानं स्वतंत्र होतो. आणि मनुष्य जन्माला आल्यानंतर ज्या वेळेला नाळ जोडली जाते त्यावेळेला तो पहिल्यांदा श्वास घेतो, तेव्हापासून ते स्वतंत्र, त्याला स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पण हे स्वतंत्र आम्हाला नव्हतं मिळत, भक्तीच्या चळवळीच्या माध्यमातून आम्हाला हे स्वतंत्र नव्हतं. त्यावेळेला तुकोबारायांनी आम्हाला एक यादी करून दिलेली आहे, आम्हाला तो अधिकार आहे.
आम्हाला तो अधिकार आहे वस्तीचा. सकळांशी येते हा अधिकार. सकळांची म्हणजे कोणाची? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळा आहे अधिकार. बाळे, नारी, नर आदी करून वेश्या आहे. हे समते संतांचे विचार आहे, स्वतंत्रतेचे विचार आहे, समतेचे विचार आहे, आम्हाला अधिकार प्राप्त करून देणारे विचार आहे. आणि या स्वातंत्र्यावर जर खऱ्या अर्थानं गदा आणली असेल तर त्यावेळच्या असलेल्या तत्कालीन मनुवादी परंपरेने, आणि या मनुवादी परंपरेच्या विरोधात प्रचंड विद्रोह तुकोबारायांनी केला. आणि तो प्रचंड विद्रोह केला म्हणून त्यावेळेला मनुव्यवस्थेनं त्यांना त्यांच्यावर अन्याय केला. आणि खऱ्या अर्थानं त्यावेळची मनुव्यवस्था कशी होती तर आरोपी तुकोबाराय होते, न्यायाधीश रामेश्वर भट्ट होते, फिर्यादी रामेश्वर भट्ट होते, वकील रामेश्वर भट्ट होते. मला सांगा, आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये एकटे तुकोबाराय आहे आणि तिन्ही भूमिका जर तिन्ही याच्याबद्दल हे करत असतील तर माझ्या तुकोबारायांना नाही मिळालं पिंजरा मिळणार असेल का? नाही. म्हणजे मनुवादी परंपरेनं आपल्याला न्यायव्यवस्था आपण निर्माण करताना मनूला जे अनुकूल आहे ती न्यायव्यवस्थेमध्ये आणलेलं आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण हे सगळे विचार घेऊन आलो तर पुन्हा काही मंडळी नव्हे, बरीच मंडळी ही मनुवादी परंपरा, मनुस्मृती परत आणण्याचा हात धरला जातो. समता, बंधुता, स्वतंत्रता आणि न्याय या चार व्यवस्थेवर, या चार मूळ तत्वावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठं कार्य केलेलं आहे आणि संविधान निर्मित केलेलं आहे. आणि 1950 सालापासून खऱ्या अर्थानं आपल्या भारतामध्ये लोकशाही आणली. पण अलीकडच्या काळात हे विचार घेऊन आपण काय केलं पाहिजे माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्रांनो? आता येणारे 2024 ची निवडणूक आहे. राजकारणाच्या अंगानं बोलायचं म्हटलं तर आज ही वेळ आहे. जर आपण